भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नाना पाटील नगरात आयएनएस विक्रम बोटीचा देखावा. केंद्राने निर्मल भारताची घोषणा केली आहे, त्यामध्ये आयएनएस विक्रम बोटीचा समावेश करण्यात आला आहे. त्या धर्तीवर कोल्हापूरमध्ये नाना पाटील नगरातील जयदेवी पार्क येथील अभिनव अशोक कानकेकर यांनी घरच्या गणपतीसमोर देखावा केला.
हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील गणेश भक्त मोठ्या संख्येने येत आहेत. जयदेवी पार्कातील अभिनव कानकेकर यांनी या संदर्भात माहिती दिली. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.